मित्रांनो बघा, गणेशनं देवाचं भक्तिगीत लावलेलं आहे, भजन लावलेलं आहे. राया माझा तुकोबाराया, माराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा. आपण खालून आलो मित्रांनो मुद्दाम. ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया. भैरवनाथ वाडी ही लग्न. आता आपण या ठिकाणी भैरवनाथ वाडीला जात आहोत. भैरवनाथ वाडीला लग्न आहे. या पुतळा बाराया. आपण इथं विचारूया लग्न कुठं आहे ते. ते पाटलाचं लग्न कुठं आहे हो? किती लांब आहे? किती लांब आहे इथून? बर, हा,
ब्रिज येतोय. सरळ उजव्या हाताला वळायचं.
ब्रिज पासून इकडल्या बाजूला गावात आहे का?
गावात, गावात.
तर मित्रांनो लग्न झालंय आता, पण तरी आता काय करायचं बघूया. काय एखाद्या वेळेस लग्न लांबू शकतं, या आम्ही गेलो नाही म्हणून वगैरे <laughs> असं काय होणार नाही मित्रांनो. परंतु बघूया आपण काय परिस्थिती आहे. काय जेवायला तर मिळेल की बघू. मित्रांनो पाऊस पडलेला आहे भरपूर आणि यावर्षी भरपूर असं हिरवगार शेती या ठिकाणी आलेली आहे. शेतीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये गवत, त्यानंतर पिकं वगैरे छान आहेत आणि शेतकरी या ठिकाणी. आणि मित्रांनो भैरवनाथ वाडी या ठिकाणी प्रत्यक्ष आलेली आहे. मित्रांनो कुठून जायचंय बघा.
अहो ते इथं लग्न होती ना, लग्न लग्न होती ना पाटलाची लग्न. हा हा हा, ओके ओके. मित्रांनो बघा, लग्न काय शोधत असल्यामुळे लवकर सापडत नाही, तरी जाऊया आपण. आणि मित्रांनो तुम्हाला सांगायचं म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे ती म्हणजे भारतातील दुसरं सूर्य मंदिर. मग आता ते इथंच आहे बघा सूर्य मंदिर. तर सूर्य मंदिर पण या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी सूर्य मंदिर आपण तुम्हाला बघू वेळ मिळाला तर दाखवतो. गाडी आता कुठं लावायची, पार्किंग करायचं बघूया. तर मित्रांनो एक 5च मिनिट आपण इथं गाडी लावणार आहे. तर ती पडेल नाही ना. गाडी इकडे लावू का अशी? मित्रांनो आपण हे फोटो आणलाय पांडुरंगाचा, अगोदरच फाडलाय बघा. पटकन आपण पाटलाला देऊन पुढे जायचंय. हे होतं बघा या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर. मित्रांनो खरंच झालं या ठिकाणी लग्न. आता जेवायला बसली बरं का. अरे मी तर मला दाखव ना.
तर ह्याच्यामध्ये नवरा नवरी हुडकायचा प्रश्न आहे. अरे कुठे गेली नवरा नवरी? हो, नवरा नवरी कुठं आहे ती?
नवरा नवरी इकडे खालीच कुठं आहे, फोटोच काढते इकडे नाही.
होय,
इकडे नाही कुठे.
बर. नमस्कार, काय चाललंय? कुठे गेली नवरा नवरी? वडील त्याच पप्पा?
आहे की
मग काय तर, तरी बरं एवढं तर आपलं हे होत.
तिकडं असेल.
कट कर. पाटील साहेब आलेले आहेत. तुम्हाला तुमच्या मुलाच्या लग्नाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि या ठिकाणी थोडा आम्हाला वेळ झाला पावसामुळं, तर मित्रांनो आपण ह्याला विठ्ठलाची मूर्ती देऊन धन्यवाद.
जेवण करून जा.
जेवण करतो, काय अडचण नाही, पण जरा पुढं काम आहे, पुढं पण थोडस लग्न आहे एक दोन. येऊ का? जय. चला तर मित्रांनो नमस्कार. आज मला वाटतच होतं या ठिकाणी आपले साहेब भेटतील, तर नमस्कार साहेब, गलांड साहेब भेटलेले आहेत.
कुणीकडून आलाय तुम्ही लग्नाला?
तर पाटलाकडून आलेलो आहे,
बर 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 बर. तुमच्या शेजारी त्यांचं हे आहे.
आमच्या शेजारी त्यांचं दुकान आहे ना, तर त्याच्यामुळे मित्रांनो ज्यांनी मला घडवलं खरं तर आयुष्यामध्ये त्यांचं दोन विचार <laughs>
असं काय नाही हो, तुम्ही स्वतः जिद्दी, चिकाटी आणि महत्वाकांक्षी आहे. तुम्ही स्वतःच्या आयुष्याला टर्न दिला ना.
हा
ग्रामीण भागात येऊन शहरामध्ये तुम्ही एक शेटजी बनलाय, माहिती आहे का?
बरोबर. तर धन्यवाद सर.
हा.
तर इथं सूर्य मंदिर कुठं आहे बघायला?
सूर्य मंदिर शेजारी आहे पलीकडे.
कुठं जायचं?
गाव आहे गाडी गाडवतो ना.
हा, तर मित्रांनो आपल्याला सूर्य मंदिर बघायला मिळणार आहे. भारतातलं किती सूर्य मंदिर आहे?
एकच ओरिसामध्ये एक आहे आणि इथे नारायण चिंचोलीला एक आहे.
हा हा, ते आपण ह्या मळ्यातच गेलतो ना पहिलं.
हे आपला मळा, हे नारळाची झाड आहे तिथे. हा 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 हा. सर्वे करायला जाऊ.
हा हा, तर हे अंबिका मंदिर आहे.
हे आंबेडकर.
तर मित्रांनो भारतामध्ये मला वाटतं दुसरं सूर्य मंदिर आहे, तर ते आपण
हा, ओरिसामध्ये एक आहे कोणार्कला आणि नारायण चिंचोलीमध्ये नारायणाचं मंदिर आहे.
ओरिसामध्ये एक आहे. ओके ओके ओके.
पलीकडे तर तुम्ही थोडस गेला
नारायण चिंचोली म्हणून इथं गाव आहे मित्रांनो, या ठिकाणून आपण जाणार आहोत. तर इथून गेल्यानंतर सापडेल आपल्याला, बरोबर?
इथं ही चिलाळा पूर्ण संपलं.
हम्म
इकडं या टावरकडे इकडे बघितलं की शिखर दिसतंय.
हम्म.
या ना तिकडे.
गाडी घेतो की आता, जातो असंच.
बरं.
ती गाडी घेतली नवीन साहेब, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं. येऊ का मग?